विकसित भारताचं ध्येय पूर्ण करण्यासाठी महत्त्वाची भूमिका वठवणाऱ्या अनुसंधान राष्ट्रीय संशोधन संस्थेची पहिली सभा. सायबर सुरक्षा हा देशाच्या संरक्षण यंत्रणेचा अविभाज्य घटक बनल्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचं भारतीय सायबर गुन्हे समन्वय केंद्राच्या स्थापना दिन कार्यक्रमात प्रतिपादन. अबुधाबीचे युवराज शेख खलीद बिन मोहम्मद बिन झायद अल नाह्यान आज मुंबईत झालेल्या संयुक्त अरब अमिराती भारत व्यापार मंचाच्या परिषदेत सहभागी. भारत जर्मनी दरम्यानचे संबंध वृद्धिंगत करण्यास नव्या उदयोन्मुख तंत्रज्ञानाची भूमिका महत्त्वाची राहील, डॉक्टर एस जयशंकर यांचं प्रतिपादन. अमेरिका दौऱ्यादरम्यान राहुल गांधी यांनी केलेलं भारतीय संविधानाबद्दलचं वक्तव्य त्यांचा दुटप्पी दृष्टिकोन आणि अपरिपक्वता दर्शवणारं असल्याची भाजपाची टीका. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण कुटुंब भेट अभियानाला प्रारंभ. लोकाभिमुख योजनेबद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केलं समाधान. येत्या वर्षभरात धुळे जिल्ह्यातील सव्वा लाख एकर जमीन सिंचनाखाली येऊन जिल्ह्याच्या विकासाचा मार्ग सुकर होणार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. मालवण इथला पुतळा कोसळल्याप्रकरणी जयदीप आपटे याला येत्या तेरा तारखेपर्यंत पोलीस कोठडी, तर चेतन पाटील याला न्यायालयीन कोठडी. राज्यात घरोघरी ज्येष्ठा गौरींचं सोनपावलांनी आगमन, माहेरवाशिणींचा उत्साह शिगेला. आणि मराठवाड्यासाठी महत्त्वाचं असलेलं जायकवाडी धरण पूर्ण क्षमतेने भरलं. धरणाचे सहा दरवाजे अर्ध्या फुटाने खुले.